नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. कशा आहात मित्रांनो सगळेजण? आशा आहे की तुम्ही सगळेजण आनंदी असाल. तर मित्रांनो, मी व्हिडिओ बनवणारच नव्हते खास, पण बनवला आहे, कारण नाही का एखाद्या व्यक्तीची सहनक्षमता खूप ही असते. मित्रांनो, माझी आई, आम्ही बार्शीमध्ये राहतो, नगरपालिकेची जागा आहे, पण आम्ही त्या जागेत एकोणतीस वर्षापासून माझी आई राहते त्या घरामध्ये. आम्ही नगरपालिकेच्या प्रत्येक एक ना एक पावत्या आमच्याकडे आहेत, लाईट बिल आहे, नळपट्टी आहे, घरपट्टी आहे, सगळं आम्ही म्हणजे क्लिअर भरलेलं आहे. पण आता त्या जागेत शंभर फुटी कसला रिंग रोड येत आहे मित्रांनो, तर त्यामुळे आमच्या जागा आम्हाला कसलीही ते पेपर दिला नाही की तुम्ही घर काढा किंवा काही नाही. नुसते येऊन बोलले तरी पण आमच्या आम्ही जेवढी पुढं रोडच्या ह्याच्यात जागा येते त्याच्यात आम्ही सगळं त्यांना काढून दिले. पण आता जे राहतात ते पूर्ण घरच तुम्ही काढा म्हणता, तर ते कसं काढायचं? त्याच्या आधी आम्हाला कुणालाही विरोध नाही किंवा आम्ही कुणालाही वाईट बोलत नाही, तुम्हाला काहीच नाही. फक्त आम्हाला कुठेतरी दोन पत्र्याची राहण्यासाठी जागा द्या, मग आम्ही ते घर खाली करतो. आमची एवढीच विनंती आहे सगळ्यांना, सगळ्या बार्शीकरांना. आणि चारशे बावीस गुंडाच्या शाळेपाशी माझं घर आहे मित्रांनो. माझं येडेश्वरीचं देवीचं मंदिर आहे. हां, तरी पण आता एवढं इलेक्शन गेलं, एवढा उन्हाळा गेला, त्यावेळेस तुम्ही कुणालाही काही सांगितलं नाही, काहीच नाही. आणि आता पाऊस पडतोय, माझ्या घरात दोन भावाची, माझ्या लहान मुलं आहेत, आम्ही कुठं जायचं? हां, आम्हाला तीर्थपंथ्यांचे घरचे म्हणले की कोणी आमच्या घरच्यांना रूम देत नाही भाड्यानं, आम्ही काय करायचं? बार्शीतले जर प्रत्येक जे जे राजकारणातले लोक आहेत, मोठी लोक आहेत, त्यांना तृतीयपंथी म्हणलं की एक किळस निर्माण झालेली आहे. किळसच्या प्रकारात ते बघतात आमच्याकडून. आतापर्यंत बार्शीमध्ये तृतीयपंथासाठी कुणीच कुठल्याच नेत्यांनी काहीच केलेलं नाही. तरी पण आम्हाला काही नको, आम्हाला देवांनी भीक मागण्यासाठीच हे केलेलं आहे आणि आम्ही भीक मागतोय. हां, आमचा पण थोडा तरी विचार करायला पाहिजे. आमचं मतदान चालतं, मग आम्हाला आमचा का आमचा अधिकार नाही आहे का कुणाला बोलायचा? पण कोणीही आतापर्यंत आमचा विचार केला नाही. मग आम्ही करणार तरी काय? शेवटपर्यंत आम्हाला भीकच मागायची आहे. हां, कोण देणार आम्हाला? आमचा काय विचार करत नाही. आज रेशन कार्ड येऊन आम्हाला तीन वर्ष झालं, आम्हीही चकरा घालतो, पण त्या रेशन कार्डावर एकदाही रेशन मला भेटलेलं नाही. मी तुम्हाला दाखवते सगळं, माझ्या घराचा पण तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवते. माझ्याकडे सगळे पावते आहेत. तर माझी कळकळीची विनंती आहे की प्लीज आमचा विचार करा आणि आम्हाला कुठेही दोन पत्र्याची आम्हाला जागा द्या, आम्ही तिथं राहू. आम्हाला कुणालाही आमचा विरोध नाही की रस्ता आलाय किंवा आम्ही कुठल्याही कामात अडथळा निर्माण करण्याचा आमचा उद्देश नाही आहे. फक्त आमचा थोडासा विचार करण्यात यावा एवढीच आमची विनंती आहे. सगळ्यांना हात जोडून पाया पडून, फक्त तृतीयपंथाला एक असं तृतीयपंथी असं समजू नका, तुमच्यातलेच एक जण कोणतरी समजा. आणि असं हे नाही का प्रत्येक वेळेस बाहेर गावात बाहेर देशात तुम्ही बघा तृतीयपंथासाठी लोकांनी बंगले, गाड्या असे असे मोठे मोठे घरं करून दिलेले आहेत राहण्यासाठी. जरा बाहेर देशातलं थोडंसं तरी हे करा.
प्लीज तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून हे करते, जरी माझ्याकडून काही चुकलं असेल तरी माफी मागते मी सगळ्यांची, पण एकदा आमच्या भावनेचा व आमचा विचार करा. आम्हाला कोण भाड्यांच्या रूम देत नाहीत. बाहेर रूम मागायला गेल्यानंतर, जागा घ्यायला गेलो तर लोक आम्हाला जागा देत नाहीत. आम्ही मागून काय करायचं? आमचं कोण विचार करणार जर तुम्हीच नाहीत करणार तर? ही भगवंत नगरी आहे, इथं आत्ती कुणाचं चलत नाही, कुणीही असू द्या, आम्हीच असू नाही तर तुमचा असू, भगवंत आहे सगळ्यांचं एक ना एक दिवस न्याय निवाडा होईलच. आत्ती तिथं मातीच होती. पण प्लीज मी नाही का भीक मागते तुमच्या पुढं, पदर पसरते, पण आम्हाला नाही का आमच्या हक्काचं आम्हाला द्या. आम्हाला कुणाचं आखरीत नको, कुणाचं काही नको, आम्हाला लुटमारीचं नको. आम्ही भीक मागून आम्ही खातोय. आमचा विचार करा, आमच्या घरच्यांचा विचार करा. आमच्या घरात गडी माणसं नाहीत कोण. माझा भाऊ पुण्याला असतो, त्याचे दोन लहान मुलं माझ्या घरात असतात. आम्ही जायचं कुठं तुम्ही जर असं केलं तर? तृतीयपंथांचं कोणच नाही बार्शीमध्ये की ज्यांनी तृतीयपंथासाठी आतापर्यंत काही केले किंवा त्यांनी आलेत, कोणीच आमच्यासाठी आतापर्यंत काहीच केलेलं नाही. तर तुम्ही कोणीतरी एक जण तरी असं असायला पाहिजे होतं की ज्यांनी तृतीयपंथाचा विचार करतात. आज आम्ही वाट बघतोय, आता दोन दिवस झाला आम्ही नगरपालिकेत जातो, तर सीसीटीव्ही मध्ये सगळ्या ह्याच्यात दिसतंयच ना की तृतीयपंथी येतात जातात, मग काय येतात त्यांनी? आम्ही जायचं तरी कुणाकडं? हा कुठल्या नेत्यांकडे आम्ही कुणाला फोन लावले, हा आम्ही बघतो, हा आम्ही सांगतो म्हणतात, मग आम्ही करणार काय सांगा? लक्षात ठेवा, आई तुळजाभवानीनं राजाला सुद्धा भीक मागायला लावलेली आहे. तुम्ही तर एक साधारण माणूस आहेत. माझी कुणावरही मी टीका करत नाहीये किंवा कुणालाही मी चांगलंही म्हणत नाही, कुणाला वाईटही म्हणत नाही, कारण बार्शीत कोण कसे आहे ती मला चांगलं माहिती आहे. पण जस आम्हाला प्रत्येकासारखं समान धरा, समान वागणूक द्या, आमचा विचार करा. शकता हा रोड आणि इथं मंदिरचा जे कट्टा होता ते तोडण्यात आलेला आहे. तर आम्हाला त्याच्या आधी कुठलीही नोटीस त्यांनी दिली नव्हती किंवा काहीच नव्हतं. जरी नगरपालिकेची जरी जागा असली तरी आमची एकच अपेक्षा होती की आम्हाला कुठेतरी जागा देऊन त्यानंतर ह्यांनी आमच्या घरांवर हे केलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता तिथं घर पण आमचं तोडण्यात आलेलं आहे. तर आम्ही करायचं काय? तुम्ही पाहू शकता एवढा मोठा रोड आहे, पाठीमागून पण रोड त्यांनी करायचं म्हणलेले आहेत, त्यामुळे पाठीमागचं पण घर जाणार आहे. तुम्ही पाहू शकता तिथून त्यांनी निशाणी केलेली आहे, त्या निशाणीपासून जाणार आहे. हा घरात लहान मुलं आहेत, पावसाचे दिवस आहेत आणि घरच्यांनी जायचं कुठं आणि करायचं काय? आता तुम्हीच सांगा. आम्हाला कुठेतरी दोन पदराची जागा द्या आणि नंतर तुम्ही बाकीच्या घरांचा विचार करण्यात यावा, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना. फेसबुकला जातो. तुम्ही पाहू शकता इथं आता पाऊस चालू आहे, पावसाचं वातावरण आहे. आता सध्या सुद्धा पाऊस येतोय, तुम्ही बघताय. हा घराची परिस्थिती तुम्ही बघा, ही सगळं इथे एक रूम होती, ही रूम तर काढलीच आम्ही. हा, पण आम्ही जाणार कुठं? ही दोन लहान लेकरं घेऊन आम्ही जायचं कुठं? आमच्यासारख्यांना कोण रूम भाड्याने देत नाही, कोण जागा बघायला गेलं तर कोण जागा सुद्धा देणार झालं आम्हाला. हा, तर आम्ही कोणालाही अडथळा निर्माण करत नाही किंवा कोणालाही आम्ही काय बोललेलो नाही. फक्त आम्हाला कुठंतरी दोन पत्र्याची सरकारने जागा द्यावी आणि आमचं घर तिथं आम्ही करतो आणि तुमचा रस्ता आम्ही रिकामा करून देऊ. पण आमचा बी आधी विचार करा, पावसा पाण्याचे दिवस आहेत, तुम्ही बघू शकता पाऊस येतोय वरनं, आम्ही जायचं कुठं तर? हा, मंदिर आहे देवीचं, जर घर गेलं तर मंदिराला देवीची सेवा कोण करणार येऊन सांगा. हा, आणि जर तुम्ही मंदिर जर पाडलं तर देवी आम्ही नेऊन ठेवू कुठं तुम्ही सांगा. एकोणीस वर्षापासूनचे सर्व कागद आमच्याकडे आहेत. हम्म
फरशाचं ते सगळं काढ.
<coughs> तुम्ही सांगा आणि प्लीज आम्हाला न्याय मिळवून द्या.
सगळं हात जोड चिव बरं बोल, आम्ही कुठे जायचं म्हणावं, बोल की. ओके बोल काय चिव बोल. आम्हाला कोणाचा सहारा नाही म्हणावं, आम्ही कुठे जायचं म्हणावं,
आम्ही आम्हाला कोणाचा सहारा नाही, आम्ही कुठं जायचं?
आम्हाला घर आमचं घर राहतं राहू द्या म्हणावं,
आमचं घर राहता राहू द्या.
आमची नम्र विनंती आहे म्हणावं बारक्या बाळाची,
हं?
नम्र विनंती आहे म्हणा आमच्या बारक्या बाळाची. आम्ही सर आम्ही जायचं कुठं?
तरी आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, पण आम्हाला कुठं ना कुठं चार पत्र्याची जागा द्या आणि नंतर मग आमचं घर काढण्याचा विचार करा, नाहीतर पहिले बुलडोजर आमच्यावर चढवा आणि मग तुम्ही घर रिकामं करा.
हा किंवा हाय ती तरी आज उद्या वर वर्षाची वर्षाची पौर्णिमा आहे, वर्षाची पौर्णिमा तर उद्या देवीला आंघोळ घालायला येत नाही ना, देवीला साडी नेसवता येत नाही, काय येत नाही.
हा हं हे आजारी असते, हे मोठं हिचं ऑपरेशन झालेलं आहे, तिथून कसं चढायचं पूजा करण्यासाठी तुम्ही सांगा.
हा बारके बारके लेकरं भिजायला लागले ते कालपासनं. हा चोपण
हा, हे घर तुम्ही नुसतं दोन मिनिटात तुम्ही एका बुलडोजर आणून तुम्ही करून गेले, पण ही घर करण्यासाठी माझ्या आईनं आणि वडिलांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, सहजासहजी नाही.
एक एक फरशी कष्ट करायला
हा, मरणाचं कष्ट करावं लागतं गरिबांना, तेव्हा एक एक फरशी एक एक पत्रा आणता आणावा लागतो. हा, तुम्ही सहज काढलं पण त्याचा विचार केला नाही. आणि आता दुसरून इथून काढून आम्ही दुसरीकडे करायचं म्हणल्यावर कसं करणार? हा, आम्ही भीक मागून आमच्या कष्टाचं आम्ही करतो, आम्हाला कोणाचा आधार नाही, आसरा नाही, काही नाही. हा, आमच्या इथे चार घर आहेत, सगळे घर गोरगरीब आहेत, ते चार पाच घर आहेत, आम्ही कुठं जायचं?
बोलाव पटकन
हम्म तुम्ही सांगा.
नुसतं
गोरगरिबाला रक्ताचं पाणी करावं लागतं तेव्हा त्यांच्याकडे पैसा येतो, असं सहज येत नाही.
बरे जातो इकडे पुढे बोलायचं राहते.
तुमच्याकडे बँक बॅलन्स आहेत आणि तुम्ही बंगल्यात राहणाऱ्या लोकांना गोरगरिबांचं दुःख कधीच कळणार नाही.
आम्ही फोन करू करू पाच दिवस झाला जाग्यासाठी.
व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की तुम्ही पण गरिबाचं दुःख समजून घ्या. पावसा पाण्याचे दिवस आहेत, कुठं जायचं?
इथं शेजारच्या पुरीचं लग्न आहे किती दिवसात, आता दहा दिवसात. तो का आता इथं जागा सुद्धा नाही त्याला पाहुण्या यायला ना काय सुद्धा नाही. काय कसं करायचं त्यांचं लग्न सांगा सदर. हा ना मंडप टाकाय जागा नाही, काय नाही. हा उद्या मी काय कसं चढायचं? मला एक तर माझं चोपन्न टाक्याचं ऑपरेशन झालेलं आहे माझं.
त्या लेकराने काय करायचं? एक एक रुपयासाठी लेकरू रोडवर उभा राहतंय. हा, एक वाजता आणायचं म्हणलं तर पाचशे रुपये म्हणायला लागले ते. आज माझी वाशे पत्र तिकडला फोटो का दोघा तिकडे ठेवले, पत्र ठेवले. हा?
कार्य करा आम्हाला.
आणि जर काय चुकलं असेल तर आम्हाला माफ बी करा.
हम्म.